नमस्कार मित्रांनो, मनाच्या सावल्या या आपल्या संडे सेगमेंटमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. प्रत्येक रात्री तुमच्या बेडरूमच्या खिडकीत तुम्हाला एक चेहरा दिसला तर तो अस्पष्ट असला तरी तुमच्याकडे थेट पाहत असतो. तो चेहरा ओळखीचा वाटतो, पण तुम्हाला तो आठवत नाही तो नेमका कोणाचा आहे. एका नव्या आईच्या आयुष्यातील हा अनुभव आहे, जिथे तिच्या आनंदावर एक गूढ चेहऱ्याची सावली पडते. तिला दिसणारा हा चेहरा एक भास आहे की एका विसरलेल्या सत्याची साद. आज आपण पुन्हा एकदा अशीच एक नवीन थरारक मानसशास्त्रीय विज्ञान कथा पाहणार आहोत, ज्यामध्ये नंतर तिला खरं सत्य समजतं. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या या कथेला, कारण भय जिथं संपतं विज्ञान तिथं सुरू होतं. ती नुकतीच आई झाली होती. बाळ, नवरा आणि नवीन घर सगळं कसं छान सुरू होतं. पण एक गोष्ट तिला सतत बेचैन करत होती, ती म्हणजे बेडरूम समोरील खिडकी. रात्री झोपताना तिला त्या खिडकीत एक चेहरा दिसायचा. अंधारात तो अस्पष्ट असला तरी तिला तो स्पष्ट जाणवायचा. एका स्त्रीचा शांत स्थिर चेहरा जो अगदी थेट तिच्याकडेच पाहत होता. तिने नवऱ्याला सांगितले, पण त्याला कधी काही दिसले नाही. तुला भास झाला असेल असे म्हणून त्याने तिला समजावले, पण तिला तो चेहरा रोज तिथे दिसायचा. त्या चेहऱ्यात काहीतरी ओळखीचं होतं, पण तिला ते आठवत नव्हतं. एका रात्री ती खिडकीकडे पाहतच राहिली. डोळ्यांमध्ये डोळे भिडले आणि तो चेहरा हळूहळू बदलू लागला. शेवटी तिला जाणवलं, हा चेहरा तिला लहानपणी दिसलेला आहे, एका फोटोत, एका आठवणीत. ती तिची विसरलेली बहीण होती. लहान असताना एका अपघातात ती वाचली होती, पण तिची मोठी बहीण या अपघातात गेली होती. आता ती खिडकीच्या पलीकडे तिला पाहत होती. चला तर मग जाणून घेऊयात या कथेमागं विज्ञान काय म्हणतं. हे होतं क्रिप्टोमेन्शिया, पॅरेडोलिया आणि इमोशनल मेमरी प्रोजेक्शन यांचं मिश्रण. क्रिप्टोमेन्शिया म्हणजे एखादी विसरलेली आठवण नव्यानं प्रकट होणं, पण ती आपल्याला पूर्णतः नवीनच वाटते. आपण ती आठवण इतकी विसरून जातो की आपल्याला असं वाटतं की ती कल्पना आहे. आणि पॅरेडोलियामुळे आपला मेंदू अंधारात किंवा अस्पष्ट आकारांचे, चेहऱ्याचे किंवा ओळखीच्या प्रतिमांचे नमुने शोधतो. जेव्हा ही मानसिक प्रक्रिया एखादे न सुटलेले दुःख किंवा अपराध भावनांशी जोडलेली असते, तेव्हा आपला मेंदू त्या चेहऱ्याला भावनिक ओळख देतो.
थोडक्यात काय, आपण खूप आधी पाहिलेली एखादी गोष्ट जेव्हा विसरून जातो तेव्हा कधी कधी ती आठवण आपल्या डोक्यात नवीन असल्यासारखी वाटू लागते. जर त्या आठवणीला जुनी भावना किंवा दुःख जोडलेले असेल तर मेंदू आपल्याला अंधारात चेहऱ्यासारख्या प्रतिमा दाखवायला लागतो. जसं की या कथेत त्या बहिणीचं दुःख, जी ती विसरली होती, पण तिचं ते दुःख मात्र मनात दडलेलं होतं. प्रत्यक्ष पाहता खिडकीच्या पलीकडे कोणीही उभे नव्हते, पण तिच्या मनाच्या पलीकडे एक आठवण मात्र नेहमी उभी राहिली होती. कधी कधी आपण जे विसरतो तेच अंधारात आपल्याला आठवतं, पाहतं आणि तिथेच थांबतं देखील. तर मित्रांनो, ही होती कथा खिडकीत एका चेहऱ्याची. एका आईच्या मनात दडलेल्या विसरलेल्या वेदनेची आणि त्यातून निर्माण झालेल्या भावनिक प्रतिबिंबाची ही कहाणी आपल्याला हेच सांगते की आपलं मन आणि आपल्या भावना किती शक्तिशाली असतात. क्रिप्टोमेन्शिया, पॅरेडोलिया आणि इमोशनल मेमरी प्रोजेक्शन यांसारख्या न्यूरोसायन्सच्या संकल्पना आपल्याला हेच सांगतात की कधी कधी आपलं मेंदू आपल्या भूतकाळातील आठवणींना अशा प्रकारे परत आणतं ज्याची आपण कल्पना देखील केलेली नसते. आजचा हा मनाचा सावल्या सेगमेंट तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या रविवारी एका नवीन कथेसह. तोपर्यंत काळजी घ्या, कारण पुढची सावली तुमची असू शकते.